जेवण झाल्यानंतर मुखशुद्धी. अनेकांना पान खायला आवडतं. काही जणांना पान खाण्याचं व्यसनही असतं. पान शौकीनांचा मोठा इतिहास आणि परंपरा आपल्याकडे आहे. या मंडळींची आवड पुरवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पान बाजारात मिळतात. सोलापूर शहरातील भवानी पेठेत आहे मीनाक्षी पान शॉप. या ठिकाणी पान खाण्यासाठी लोक खूपच दूरवरून येतात. चॉकलेट पान, कुल्फी पान, आईस पान, मसाला पान असे अनेक प्रकारचे पान बाजारात मिळतात. पण या खास लोक मीनाक्षी स्पेशल पान खाण्यासाठी अशोक चौक, सात रस्ता, रेल्वे लाईन, जुना विडी घरकुल, अक्कलकोट रोड येथून येतात. तंबाखू विरहित दुकान सुरू केलं. अनेक जण पान खाऊन रस्त्यात कुठंही थुंकतात. या लोकांमुळे परिसर अस्वच्छ होतो, पानाची प्रतिमा डागाळते. हे प्रकार टाळण्यासाठीच आमच्या दुकानात कोणतेही तंबाखूजन्य पदार्थ विकले जात नाहीत. दुकानात जवळपास 30 प्रकारचे पान मिळतात. या दुकानात 15 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंतचं पान उपलब्ध आहे. लहान मुलांसाठी चॉकलेट पान, तरुणासाठी मसाला पान अशी वयोगटानुसार पानांचे वर्गीकरण इथे पाहायला मिळते. तर या पान व्यवसायातून वर्षाला 3 ते 4 लाखांची उलाढाल होत आहे.
नमस्कार, माझं नाव इम्रान नदाफ. आम्ही मागील 40 वर्षापासून पानाचा व्यवसाय करतो. साधा पान नंतर आम्ही कलकत्ता, बनारस, मगई इथं सगळे पान चालू केले आणि हे कलकत्ता पान आहे. हे पान इथं कलकत्त्यावरून, ओडिसा, भुवनेश्वर तिकडून हा फ्रेश पान असतो. हा पान खायला तुम्हाला चांगला लागतो आणि तुमच्या आरोग्यासाठीही चांगला आहे. आणि असे आठवड्याला 1000 पान तरी पाटीलला आम्ही देतो आणि गेल्या 15 वर्षापासून त्यांचा आणि आमचा चांगला व्यवहार आहे. आणि पाटीलचं दुकान आहे मीनाक्षी पान शॉप, गुरुदास चौक येथे.
नमस्कार, मी विष्णू सदाशिव क्षीरसागर, राहणार तळी परवा. मी मीनाक्षी पान दुकानात नेहमी येऊन पान खातो. पानाची क्वालिटी एकदम उत्तम आहे. नैसर्गिकरित्या बनवलेलं इथं पान असतं. याचं कातसुद्धा असं केमिकलयुक्त कात नाही आहे. चुनासुद्धा व्यवस्थित आहे. तोंडाला कुठल्याही प्रकारची इजा न करता हे पान खाल्ल्यानंतर तोंडाला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही किंवा एखादा त्रास होत नाही. तंबाखू, मावा, पुडी खाण्यापेक्षा मीनाक्षी शॉपिंग सेंटरमधलं पान खाणं हे शरीरासाठी अतिशय उत्तम आहे.
नमस्कार, माझं नाव अनिल रघुनाथ पाटील, गुरुदत्त चौकात, मुंबई वस्ती, भवानीपेठ. माझं गेले 25 वर्षापासून पान दुकान आहे. माझ्याकडं खास लोक आवर्जून मसाला पान, चकली पान, चॉकलेट पान खाण्यासाठी येतात आणि मी गिरायकाला एकदा दिलेली क्वालिटी कंटिन्यू तेच क्वालिटी असते आणि हे म्हणलं तर मला लग्नाचे वगैरे भरपूर ऑर्डर मिळतात.
हवा आहे का?
गेले 25-30 वर्षापासून मी लोकांच्या आवडीनुसार पान बनवतो. चॉकलेट पान, मसाला पान आणि लग्न समारंभाचे वगैरे वगैरे ऑर्डर असतात.